आजचा विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि तुळजापूर तालुक्यामध्ये नव्या महाराष्ट्रामध्ये पवन चक्क्या उभारण्याचं काम चालू आहे तर आज एक विषय माझ्या कानावर असा आला की मी दोन दिवसापासून त्या ह्याच्यात होतो तर मला माहिती मिळाली तुळजापूर तालुक्यामध्ये दोन कंपन्या काम करतात पवन चक्केचं त्यासाठी त्यांनी एक कॉन्ट्रॅक्टर नेमलाय त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव अजून माझ्या माहिती चांगलं नाही परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरवर सध्या दोन गुन्हे दाखल झालेले शेतकऱ्याला मारहाण केले म्हणून दोन तीनशे सात ते गुन्हे दाखल झाले आणि अशी माहिती मला मिळाली की बाबा त्या माणसाला हजेरी चालू आहे तो तुळजापूर पोलीस स्टेशनला शनिवारी काय तर त्यांनी एक महाप्रताप केलाय परवा ज्यावेळेस ती हजेरीला आले त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत एक पिस्तूल बॉडीगार्ड आणि स्वतः जो त्या माणसा व्यक्ती पिस्तूल आहे आणि ते हजेरीसाठी तुळजापूर पोलीस स्टेशन मध्ये आले होते त्यांच्या गाडीचा फोटो व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ सगळा आपल्याकड उपलब्ध होईल तुम्हाला मी लवकरच देणार आहे तर विषय काय माझा त्यांच्या पिस्टोलला किंवा त्यांच्या बॉडीगार्डला माझा विरोध नाही ते काम करण्यासाठी करतायत तर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवन चिकेव उभारण्यासाठी ते कॉन्ट्रॅक्टर काम करते तर मग हे पिस्टोल रिव्हॉल्व्हर आणि बॉडीगार्ड रिव्हॉल्वर हे कशासाठी घेतलाय त्यांनी शेतकऱ्याला दमधावती करण्यासाठी घेतलाय का त्यांच्यावर गुन्हे कशासाठी दाखल झाले शेतकऱ्याला मारहाण केली धमकी दिली त्यांना पैसे दिले नाहीत म्हणून गुन्हे दाखल झाले तर असं असताना ही शेतकऱ्याला रिव्हॉल्व्हर घेऊन धमकी देण्यासाठी रिव्हॉल्वर मिळाले का त्यांना त्यांच्या लायसनची चौकशी झाली पाहिजे त्यांना बॉडीगार्ड जे दिलाय ते कुणी शासनान दिलाय का शासनान दिला असेल तर कशाच्या धर्तीवर दिलाय त्याची चौकशी झाली पाहिजे यासाठी आज मी तुम्हाला सगळ्याला बोलवलंय आणि ती सगळी माहिती घेऊन मी मान्य मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिरुद्ध कसे मिळाले त्यांना लायसन त्याची चौकशी करणार आहे आणि माझी पवन चक्कीच्या दोन्ही कंपन्यांना विनंती आहे की त्यांचं वेंडर जे आहे त्यांचं वेंडर कोड तुम्ही रद्द करून त्यांचे काम सगळे ताबडतोब आता थांबवले पाहिजे आता सध्या त्यांचं काम आलं वाटतं निलंगा तालुक्यात चालू आहे तुळजापूर तालुक्यात चालू आहे औसा तालुक्यात चालू आहे उसोना तालुक्यात सध्या त्यांना काम मिळालेलं आहे तर माझं रिव्हिव्ह कंपनी असेल जे डब्ल्यू कंपनी असेल दोन्ही कंपन्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांचं काम त्यांनी रद्द केले पाहिजे ते जर कामाला आले तर आमच्या शेतकऱ्यावर बर्डन येतं दडपण येतं आणि ती धाक धापच्या दाखवून शेतकऱ्याच्या जमिनी कवडीमोल भावामध्ये विकत घेऊन कंपनीकडून वारेमाप पैसे घेऊन एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत पन्नास लाखाची गाडी घेऊन तो कॉन्ट्रॅक्टर फिरतो कुठून आला एवढा पैसा त्यांच्याकडे आणि त्याच्याकडे रिव्हॉल्व्हर म्हणजे चार पाच लाखाचा रिव्हॉल्वर असतात त्यांनी लायसन कुठून काढलं तेवढे पैसे देऊन कशासाठी घेतले त्याचा उद्योग काय शेतकऱ्याला धमकी देणं आमचे शेतकरी आतंकवादी शेतकरी आमचं लक्ष गोरगरीब शेतकरी जगला तर भारत देश चालणार आहे भारत कृषी प्रधान देश आहे त्या शेतकऱ्याला जर असं दाब दखड करून त्यांच्या जमिनी घ्यायला लागले तर कसं होणार आहे याच्यावर तुम्ही सगळ्या पत्रकार भावा उठवला पाहिजे मी तर आता सगळे कागदपत्र घेऊन पुरावे घेऊन मी मुख्यमंत्र्यांकडे जाणार आणि त्यांचं लायसन रद्द करावं ते बॉडीगार्ड कोण आहे त्याची कारवाई होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे तो पोलिस स्टेशनला कसं आला हजरीच्या वेळेस आणि तो रेवावर घेऊन कसा आला जर दोन गुन्हे दाखल तर त्यावेळेस रेवावर का जमा केला त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा कोर्टाला त्याचं उत्तर मला पोलीस स्टेशनला दिलं पाहिजे बी आता मी मागणी करणार आहे सगळ्या गोष्टी असा एक विषय आहे आणि दुसरा विषय काय की टॉवर जे मी टॉवरच्या संदर्भात आता ही सहावी पत्रकार परिषद आहे माझी आता त्या शेतकऱ्यांनी जे सहा टावर आहेत चिवरी त्या शेतकऱ्यांनी एक अर्ध दिला आता अर्ज आहे का पठेला ला ला। ते पाटील आपल्याकडे दाखवा यांना दाखवा तर त्यांनी अर्ज असा दिलाय की बाबा आमच्या शेतात जे टॉवर झाले त्याचे आम्हाला पैसे मिळाले नाहीत आम्ही संमती दिली नाही आम्हाला तिथं टावर नको आहे टावर काढून घेऊन जावा तुमचे पैसे देऊ वापस घेऊन जावा नसेल तर आम्हाला सुप्रीम कोर्टात जजमेंट प्रमाण पैसे द्या असं ते शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्या शेतकऱ्यांना सध्या तिथं विहीर खांदायचे कुणाला कुणाला बोर घ्यायचे कुणाला शेततळ करायचंय आणि कुणाला कुक्कुट पालन करायचं तसा त्यांनी अर्ज काल तहसीलदार साहेबांना दिलाय की आम्हाला घ्यायची आहे आम्हाला बोर घ्यायचंय त्यांची जमीन थोडी आहे अल्पभूधारक आहेत त्यांची जर जमीन गेली तर त्यांची भविष्याची पिढी बर्बाद होणार आहे त्यामुळे तुमचं म्हणणं आहे की आम्हाला तिथं आणि मग तशी परवानगी त्यांनी पवन चिक द्यावी त्यांना तर टावरचे शेजारी त्यांना बोर घ्यायला परवानगी द्यावी वीरखांदाला खांद्याला पर परवानगी द्यावी किंवा शेतकऱ्या परवानगी द्यावी किंवा कुक्कुटपालन करायला परवानगी द्यावी अशी त्या शेतकऱ्यांनी अर्ज दिला त्या तो एक विषय असे दोन विषय आहेत सगळ्यात गंभीर विषय ती दोन्ही तर माझे हात जोडून विनंती सरकारला बी आमचंच सरकार आहे तुम्ही म्हटलं तुमचंच सरकार आहे तुम्ही कसं परंतु काही लोक त्याच्यामध्ये घोटाळे करून काय तर मिसगाईड करून करत आहेत तर माझी एक विनंती आहे बाबा प्रशासनानं वीआ कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर नाव त्याचं डिक्लेअर करेन दोन दिवसांमध्ये नाव त्याचा फोटो व्हिडिओ सगळं डिक्लेअर करेन पण आज जी माझ्याकडे माहिती आली तेवढी एवढी तुम्हाला देत आहे दोन दिवसांनी मी जेव्हा पत्रकार परिषद घेईन त्याचं नाव फोटो आणि व्हिडिओ त्याचा जाहीर करणार मी तुमच्यापाशी आणि ते सगळं पत्र मी घेऊन मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे आणि त्याच्यावर तत्काळ कारवाई झाली पाहिजे अशी मागणी माझ्या राहणार आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद